पडळकरांच्या गावातच धनगर समाजाच्या कुटुंबावर अन्याय, भाजप आमदाराच्या भावावर जमिनी हडपल्याचा गंभीर आरोप, धनगर कुटुंब मंत्रालयाच्या उंबरठ्यावर. धनगर समाजाचा आवाज बनून फिरणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या गावातच गरीब धनगर कुटुंबाची जमीन हडपली जात असेल तर हे कुठलं राजकारण, असा संतप्त सवाल मंत्रालयाच्या दारात उपस्थित झाला आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गावातीलच एक वृद्ध महिला आणि तिचे कुटुंब आज मंत्रालयात पोहोचले. त्यांचा थेट आरोप आहे की पडळकर यांच्या भावानं त्यांच्या सतरा एकर जमिनीवर बळकाव केला आहे. आम्ही गरीब धनगर समाजाचे, आमची जमीन हडपली गेली, आता आम्ही कुठं जाऊ असा सवाल करत हे कुटुंब न्यायासाठी मंत्रालयात ठिय्या मांडून बसलं आहे. या प्रकरणानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी थेट बेधडक आणि भाषेत इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलंय, पडळकर आणि संग्राम जगताप यांना बिळात घाला, नाहीतर देवेंद्र फडणवीस तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, आता हे सहन करणार नाही. धनगर समाजाच्या नावानं मोठमोठ्या सभा घेणारे, समाजाच्या हक्कासाठी गळा फाडणारे पडळकर जर आपल्या घरातूनच समाजावर अन्याय करत असतील तर ही मोठी शोकांतिका आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, दोषींवर कठोर कारवाई करावी आणि गरीब धनगर कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून होत आहे.
गोपीचंद पडळकरांच्या गावातील एका वृद्ध महिलेला, जिचं आडनाव सुद्धा पडळकर आहे, ती सुद्धा धनगर समाजाची आहे आणि या धनगर समाजाच्या गरीब कुटुंबाला पडळकरांच्या भावाने आणि पडळकरांनी फसवल्याचा आरोप करत हे कुटुंब मुंबईपर्यंत पोहोचलंय. त्यांची सतरा एकर जमीन हडपली. किती गंभीर आहे. अरे, आपल्या समाज बांधवावर अन्याय करताना लोकप्रतिनिधी म्हणून लाज वाटली पाहिजे. गृहमंत्र्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि हे कुटुंब विधिमंडळपर्यंत आलंय, त्यांना स्थानिकला न्याय मिळू शकत नाही, कारण दहशत आहे, भीती आहे, भयभीत झालेत, त्यांच्या जीवाला धोका आहे. राज्य सरकारला आणि गृह विभागाला मी मागणी करतो की अशा लोकप्रतिनिधीवरती आळा घालणार आहेत की नाही. त्यामुळे तात्काळ या गरीब कुटुंबाची दखल घेऊन त्यांची जमीन त्यांना द्यावी आणि ज्यांनी ज्यांनी जमीन हडपण्याचा प्रयत्न केला त्यांचं सर्व गुन्हेगारी पार्श्वचं पार्श्वभूमीचं रेकॉर्ड काढून मोक्या अंतर्गत कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.